एकीकडे राज्यात या सगळ्या राजकीय हालचाली सुरू असताना दुसरीकडे आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जागा वाटपाचे वारे व्हायला लागलेत. महायुतीमध्ये भाजप मोठा भाऊ राहणार हे निश्चित आहे. भाजप 288 पैकी किमान 150 जागा लढवणार आहे. पुढच्या 10 दिवसात जागा वाटप फायनल होईल असा अंदाज व्यक्त होतोय. लवकरच उमेदवारही जाहीर करा म्हणजे प्रचाराला वेळ मिळेल असं स्थानिक नेत्यांचं म्हणणं आहे. पण इतकं सरळ साधं सोपं जागा वाटप होणार नाहीये. पण तीन पक्षांचे नेते प्रत्यक्ष टेबलावर जागा वाटपाच्या चर्चेला बसतील त्यावेळेस जागा वाटपाचं प्रकरण अवघड होणार आहे ही चिन्ह मात्र स्पष्ट आहेत.
महाराष्ट्रात गणपती बाप्पा विराजमान होणार ते महायुतीच्या जागा वाटपाची पहिली यादी घेऊनच असं दिसतंय. कारण गणेशोत्सवानंतर लगेचच पितृ पंधरवडा सुरू होणार आहे. त्याआधीच महायुतीची पहिली यादी जाहीर होण्याची शक्यता आहे. भाजप, शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी एकत्र निवडणूक लढणार आहेत. सर्वात मोठा भाऊ म्हणून भाजपची जवळपास 150 जागा लढण्याची तयारी आहे. भाजप विदर्भ आणि मुंबईत जास्त जागा लढवेल. शिंदेंच्या शिवसेनेला 70च्या आसपास जागा मिळतील असं सांगितलं जात आहे. अजित पवारांना जवळपास 55 ते 60 जागा मिळण्याची शक्यता आहे. मराठवाड्यामध्ये मराठा फॅक्टरचा फरक पडेल तिथे शिंदेंची शिवसेना आणि राष्ट्रवादीला जागा दिल्या जातील. मुस्लिम बहुल भागात राष्ट्रवादीचे उमेदवार देऊन मविआला प्रत्युत्तर देण्याची रणनीती आहे. मुख्य 3 पक्ष वगळता छोट्या मित्रपक्षांनाही जागा द्यायच्या आहेत.
जागा वाटपाचा निकष हा मेरिटनुसार ज्याला जिंकण्याची जास्त त्या ठिकाणी शक्यता आहे, जनाधार ज्या उमेदवाराच्या बाजूनं आहे आणि कार्यकर्त्यांना ज्याची संमती आहे, अशा प्रकारे 3-4 प्रमुख निकषावर जनतेचं मत हाच उमेदवारी देण्यावर त्या ठिकाणी ठाम आमचा भर असेल, तो निकष असेल.
महायुतीत जागा वाटपात कोण मोठा भाऊ ठरणार यावरून विरोधकांनीही टोलेबाजी केली आहे.
त्यांनी काय करावं हा त्यांचा अंतर्गत आणि भारतीय जनता पक्ष त्यांच्या मित्रपक्षाशी कसं वागतं हे गेले मी 18 वर्ष खासदार आहे, दिल्लीमध्ये मी फार जवळून पाहिलेलं आहे. त्यामुळे मला काय फार आश्चर्य त्याचं वाटत आहे. पण शेवटी ज्यांनी त्यांनी आपल्या युतीमध्ये आघाडीमध्ये काय करावं तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे.
एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वात निवडणुका लढवल्या जातील असं भाजप वारंवार सांगत असलं तरी महायुतीतही मुख्यमंत्रीपदासाठी अजित पवारांसह अनेक दावेदार आहेत. त्यात जागा 1 आणि इच्छुक 3 अशी परिस्थिती आहे. बऱ्याच मतदारसंघात भाजपचा की राष्ट्रवादीचा उमेदवार असा पेच आहे. याच पेचातून घाटगेंपाठोपाठ हर्षवर्धन पाटीलही तुतारी हाती घेण्याच्या बेतात आहेत.
लोकसभा निवडणुकीच्या वेळी बऱ्याच मतदारसंघात उमेदवार उशिरा जाहीर झाल्यानं महायुतीला फटका बसल्याची चर्चा आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीआधी लवकर उमेदवार जाहीर करण्याची महायुतीची इच्छा आहे. जागा वाटपाच्या प्रत्यक्ष चर्चेला सुरुवात झालेली नसतानाच महायुतीला धक्के बसायलाही सुरुवात झाली आहे. त्यामुळे जागा वाटप हा विषय महायुतीसाठी दिसतो तेवढा सोपा नाही.
महाराष्ट्राच्या विधानसभेत 2019 साली सुद्धा भाजप सगळ्यात मोठा भाऊ होता. तरी देखील मुख्यमंत्रीपदावरनं उद्धव ठाकरे यांनी काडीमोड करत नव्यानं संसार थाटत महाविकास आघाडी स्थापन केली. आता परत एकदा भलेही महायुतीची सत्ता असली तरी मुख्यमंत्रीचे स्वप्न तिन्ही पक्षांना पडतंय. यामुळे मुख्यमंत्रीपदाचा वाद हा परत एकदा महायुतीमध्ये काडी मोडणारा तर नसेल ना, याची चर्चा जोरदार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अरविंदसह सागर कुलकर्णी, NDTV Marathi, Mumbai.